साठी आलोय की गेल्या काही दिवसापासून राज्यामध्ये एकच प्रश्न आहे आणि तो म्हणजे ओला दुष्काळ, शेतकऱ्यांचे प्रचंड हाल. काल मी तीन मित्र भेटलो आणि तीन मित्र भेटले म्हणजे काहीतरी नक्कीच विषय होणार. आणि ह्याच विषयामध्ये एक जण बोलला, शेतकऱ्यांची फार वाईट परिस्थिती चालू आहे ओल्या दुष्काळामुळे. आणि मित्रांनो, लगेच दुसरा जण बोलला की ही परिस्थिती का आली, तर हे पाहिजेल तसा सपोर्ट त्यांना भेटत नाही आणि अशा वेळेला शेतकऱ्यांना मदत भेटणं सरकारकडून फार गरजेचं आहे आणि जशी पाहिजे तशी मदत भेटत नाही. मित्रांनो, तेव्हाच तो एक शब्द तोंडातून त्याच्या न कळत बाहेर आला, हे राजकारणीच नालायक आहे. परंतु मला असा प्रश्न पडला त्यावेळेला, नक्की नालायक म्हणजे राजकारणी नालायक आहेतच, गेली पन्नास वर्षापासून असंच चालू आहे. परंतु नक्की राजकारणी नालायक आहे की त्यांना निवडून देणारा समाज, हा एक प्रश्न आपल्या पुढे पडतो. मला असं म्हणायचं आहे की समाजाने लायक बनलं पाहिजे. ज्या मतदानाचा आपल्याला अधिकार दिलाय तो योग्य वापर केला पाहिजे. कारण आपण निवडणूक लढताना कुठल्या व्यक्तीला मतदान करतोय, काय करतोय याचं भान ठेवलं पाहिजे. कारण जर आपण निवडणूक लढवत असतो त्यावेळेला मतदान कुठल्या व्यक्तीला करतोय याचं जर योग्य भान ठेवलं मित्रांनो, तर ही वेळ येणारच नाही. कारण की सगळ्यात महत्त्वाचं समाज लायक बनवणं महत्त्वाचं आहे. ही वेळ येते म्हणजे आपण चुकीच्या माणसाला निवडणूक मध्ये निवडून देतोय. आणि म्हणूनच माझ्या हा विचार डोक्यात आला की नक्की लायक समाज हवा की राजकारण हवं. सगळ्यांना आज प्रश्न पडलाय की भरपूर शेतकरी बांधवांचं खूप सारं नुकसान होतंय मित्रांनो, आणि ह्या नुकसानाला जबाबदार कोण? ह्या नुकसानाला जबाबदार कोण? तर मित्रांनो, मी तुम्हाला प्रश्न विचारतोय की नक्की लायक आपला समाज आहे की राजकारण आहे, किंवा लायक बनायची गरज कोणाला आहे, समाजाला की राजकारणांना? तर मित्रांनो, गेले पन्नास वर्षापासून आपल्याकडे राजकारणामध्ये परिस्थिती ही बिकटच आहेत, परंतु आपण मतदान करताना एकदा तरी विचार केला पाहिजे की आपण मतदान कुणाला करतोय. कारण की आजकाल जी तरुण पिढी आहे ती काय इतकं वेडी नाही की त्यांना कळत नाही की परिस्थिती काय. आता सगळे लोक म्हणा किंवा तरुण पिढी खूप हुशार झाली आणि मला हाच विचार मांडायचा होता. असं वाटलं की चला, हा जरी तीन मित्रांमधला विषय असला तरी हा सगळ्यांपर्यंत पोहोचणं फार गरजेचं आहे. म्हणूनच मी हा विषय आपल्यापर्यंत मांडण्याचा प्रयत्न केला. कारण की तुम्ही अजूनही बघा की राज्यामध्ये इतकं ओला दुष्काळामुळं शेतकऱ्यांची इतकं हाल आहे, म्हणजे दुष्काळात तेरावा महिना जो आपण प्रकार बोलतो तो आपल्याला बघायला भेटतो आणि एकदमच वाईट अवस्था आपण न्यूज चॅनल, टी व्ही यावरती बघतो आणि त्यानंतर आपल्याला लगेच हे असं ऐकायला येते आणि त्यामध्ये आपल्याला हे कर कळणं गरजेचं आहे. आजच्या ह्या परिस्थितीमध्ये हे होतच राहणार आहे, परंतु अशा वाईट काळामध्ये आपल्याबरोबर कोण उभं आहे किंवा सरकार आपल्याला कुठलं हवं हे स्वतः आपण समाज आहोत, आपला निर्णय असतो. त्यामुळे मी तुम्हाला कळकळीची विनंती करतो की आपण मतदान करताना फार काळजीपूर्वक केलं पाहिजे, जेणेकरून आपण ह्या सगळ्या गोष्टी लक्षात घेतल्या पाहिजे. कारण मतदान हा आपला हक्क आहेच, परंतु डॉक्टर श्रीराम लागू डॉक्टर श्रीराम लागू यांनीही एका इंटरव्ह्यूमध्ये हा विषय मांडला होता. नक्की समाजाची चुकी आहे की मी ते बोलले होते की मी मान्य करतो की राजकारण हे अतिशय खालच्या थराला जातंय, परंतु याच्यामध्ये आपली पण कुठंतरी चूक आहे की जेव्हा आपण एखादी निवडणूक लढवण्यामध्ये सहभाग घेतो त्यामध्ये आपला मतदानाचा जो अधिकार असतो तो आपण बजावतो, परंतु मतदान कुणाला करायचं हा आपला व्यक्तिगत प्रश्न असतो आणि आपण तो प्रश्न सोडवताना अचूक सोडवला पाहिजे किंवा ते मतदान करताना अचूक केलं पाहिजे, जेणेकरून चुकीच्या व्यक्तीला मतदान जाणार नाही आणि आलेल्या वाईट काळामध्ये आपण त्या गोष्टीला सपोर्ट भेटेल अशाच व्यक्तीची आपण निवड केली पाहिजे. परंतु म्हणूनच मी हा प्रश्न तुम्हाला केला की नक्की म आपण अ, लायक आहोत की समाज लायक आहेत किंवा नालायक आपण आहोत की राजकारण आहोत. तर ह्या गोष्टीचं तुम्ही भान ठेवलं पाहिजे मित्रांनो, की आपण एक समाजाचा घटक म्हणून आपण नक्कीच मतदान करताना चांगल्या व्यक्तीला केलं पाहिजे, ज्याला समाजाच्या पोटी पोट तिडकी बोलतो आपण किंवा काळजी आहेत त्याला केलं पाहिजे. आणि जे व्यक्ती ह्या सगळ्या गोष्टी जाणत नाही, त्याला शेती माहीत नाही, बऱ्याच गोष्टी माहीत नाही, अशा लोकांना निवडून देणंच माझ्या मते चुकीचं ठरते. म्हणूनच मित्रांनो, एक गोष्ट तुम्ही मला नक्की कळवू शकता की नक्की लायक राज नालायक समाज आहे की नालायक राजकारण आहेत, याचं उत्तर तुम्हीच द्या. आणि मला असं वाटलं की हा विचार तुमच्यापर्यंत मांडावा. हा समाज हिताचा आहे, तसं मी काय प्रबोधनकार वगैरे नाही, परंतु एक साधा भोळा विचार आहे आणि तो मी तुमच्यापर्यंत पोहोचवायचा प्रयत्न केला. त्याबद्दल जर एखादा शब्द इकडे तिकडे झाला असेल तर माफी मागतो. पण माझा पोट तिडकीनं आपल्याला एक विनंती आहे, जे दुष्काळग्रस्त shetkari आहे, आपल्या परीनं जे जे लोक आहेत त्यांनी त्यांना मदत करा. धन्यवाद.